हा आता आलोय आम्ही आंब्याच्या झाडाखाली, पण आंब्याला आंब चालू नाही.
हा चालू केला हिडिओ छोट्या, केला हिडिओ चाल बोल. हा
तोवर आला भाऊ थोडा थोडा
कुठे हो तोर मालक?
आला कुठं कुठं
मालक तोर दावा खेव.
तोवर
त्या मोठ्या आंब्याखाली गेलता का हो तुम्ही?
गेलतो ना मगाशी.
मावा झाडा गेला आणि छोट्या दगडा हालून आलाय. काय छोट्याला का खरं तर
ए एडाय काय
आचाळ वाचाळ बोलून फक्त मला व्हिडिओ कट करावा लागतोय परत.
मेमन बोर
नियमात
अण्णा काय चाललंय तुमचं?
बरे बाबा, काय करायचे,
बारसरे टाकून आले.
तुम्ही
टाकल्या बारसाऱ्या झाला इथलं काम. आता
आता गडी जायचं. हो खो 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 हो खो हो का आंबाबाई लाड लाड येईला.
घरी जायचं,
झाला असतं का नाही मग? मग झालं असतं का नाही?
हम्म
छोटी आहे ह्या मोठ्या दगडा पडलं ना लय राडा होईल लाग.
ह्याच्या पडल्यावर भारी होईल.
आ
ह्याच्या
काय ला काय आदू काय इतकं शांत बसलाय करला काय आदू?
अच्छा ते आता लय झालं त्याचं, लय मध्ये घुसलाय तुझ्यामुळे.
दिसलाय म्हण, घुसलाय आणि दिसलाय. घुसलाय कसला दिसतोय म्हण हिडे मध्ये. होय मग दे आता बा.
झाडो ना लोटो ना म्हण.
हो की नाही जर संपत आलं काय?
संपलं जार मधलं पाणी लाग तुम्ही प्याला बाटल्या भरल्या तुम्ही काय छोट्या तू काय करायचं तुझ्याला का
हे कुठं काय टोकवा
बघा वाळून सुटली तिकडं, वाळून दाखव सगळ्यांना.
कुठे नाही ला का
हे टोराटा का खात कसं ना
खात्यात थोडं थोडं
रात्री न्यायला खाल्लं का
सगळंच चाटून पुसून.
मग न्यायला लागू पण मग यांचं जरा एक पाच.
पाच वाजता पाच वाजता
आता काय होतं
आता जरा उन्हाच्या कारात बसायला लागेल गडीभर.
म्हणून लागतंय.
हे एक काँग्रेस सगळं न्यायचं गार.
हा खात्यांना का शेरणं
काय चाललंय मित्रांनो, बरं आहे का?
हे मग लय देखणं दिसतोय लावत.
मग टिल्लो बाळ टिल्लो बाळ
केलं बाळू
अरे मोनी मैत्रिणी लग्नाला गेली काय येळ्याला
नवऱ्या
गेलो.
गेली वाटतं
हा
हा
तुझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणीचं लग्न आहे,
मैत्रिणीच्या
मैत्रिणीच्या
बहिणीचं.
बहिणीचं.
बहीण.
काय भांडवल करायची कोणाची रे ते डेहरीची ना मैत्रीण?
हम्म
हा ना छोटू?
अरे ते नाही बाई आप्पा डेरे
हा
टेम्पोवाला तिला पोरगी दिली या दादा भांडवल करायची पोरगा.
होय.
हम्म
हम्म
जवळच राहायला ते
मग लग्नाला का नाही गेला?
दोघं नवरा बी नवरे बहिरोबा मागत राहायला ते नवरे ह्यो खिटना ह्या गुलाबी तीन हिथं नवर देवाला.
ए तू का गेला छोट्या लग्नाला बाहेर? बाहेर जाणार होता
नाही गेलो, सवडच नाही.
का?
हो काय काम आहे
काय काम होतं सांग की.
आमच्या मागे इंटरेस्ट.
हिंडत येईन काय खरे.
आता काम करीत जावं तेवढं.
आता तुम्हाला नाही, तुम्ही पॅन्ट टाकू लागलो तिथं.
हा हा पेंड्या टाकू लागला.
येतं का आमच्यात मोलाने गोण्या भराय
येतो की. हा, कशाचे?
मकाच्या कणसं भरायच्या पिशवी?
हा, येतो मी. किती किती रुपये द्या?
हा, तुम्ही किती द्यायचं सांगा की तुम्ही.
वीस पन्नास वीस. मी
चार वाजल्यापासून किती वाजता भरायचं?
आज तुला किती द्यायची?
पाच.
पन्नास पन्नास द्यायचं ना
हा, आत्यांना.
आज तुला येतात का भराय?
तुला? पन्नास मागेल पन्नास.
आणि मग तू किती घेणार?
मला पन्नास लग, मला वीसच.
शंभर शंभर शंभर.
वीसच. मला दोनशे द्या मग, जाऊ द्या.
ए, दोनशेत काय तुला काय लागा? दोनशे इतकं असतं तुला.
ए, मला दे मला की मला
तुला नका, तुला आला तुला आका आका खवळून तुला सांच्याला उन्हाळा लागते उन्हात.
तुला तुला येतात कंस गोळा कराय?
हप्पाई जायचं
तुला नको.
हा.
हप्पाई.
चला बाय बाय. मित्रांनो कसं काय चालू आहे? छोट्या खेळ जोका चल. हा हा.
अंबाबाईचं वार.
ए, हा का डपडावाला? हा वाजवा. हा हा आंबाबाई लाड लाड ये गे, का तू दरीलाच राग गे. चला कसं आहे बँड पथक?
वार.
कसं आहे गाणं म्हणा गायक. चला साखरेचं लाडू म्हणा.
अंबाबाईला पाण्यात झाले मी आतवर.
अय आपा कोणतं गाणं म्हणते छोट्या?
लाडून लाटून गेलं
आंबा तुझ्या नावाच.
जानांगाला तंगा केलं पतांगण, जानांगाला तंग केलं पतांगण, जानांगाला तंग केलं पतांगण.
पुढचं म्हण.
काय?
आंबा तुझ्या नावाचं घेतोय लोटा,
अंबाबाई तुझी नावाचं ग
घेतोय लोटागण म्हण.
घेतलं तांगण.
ओय पाणी सांडलं. राहून दे राहून बर. तो चांगल्या
अंबाबाईचं वार. येऊ, आमचा जोका हाय कसला कडक टाकीन एक.
नाही बघा जोक बघ. हा जोय माग छोट्या निसटला ना डायरेक्ट हिरीत पडशील.
येऊ
काढाई जेसीबी जाणं लागन बाहेरची.
येऊ
<laughs> वय वय मागे.
येऊ येऊ.
ए आधी गाणं म्हण चल. हा
अंबाबाई थांबा.
हा.
अंबाबाईचं वार. अंबाबाई देवी बदल.
छोटून मग काय करताय तुम्ही? अय आदू आज अण्णा नियोजन चाललंय मका भरायचं, टायली घेऊन चालल्यात. ए इतका हिसका देऊ नको लागा.
ए अण्णा, काय नियोजन आहे?
हे वाहिजे कंस.
कंस व्हायचे ते आमच्या अण्णा ट्रॅक्टर आहे, टाफी टाफी बोलते. ए अण्णा, टाकी टाफी काय? ए ती पिन आण तेवढी जाऊन तिकडं. हे नाव बघा, आदित्य अंकिता, आणि इकडून आहे संग्राम. संग्राम संग्राम नाव जरा खुललंय बर का. संग्राम अण्णा काय वाचाव?
संग्राम.
संग्राम आहे ना. आज आता आमच्या अण्णाच नियोजन टायलीन वाकवायची. सो टी is not. आणि काही दोन वाकडे वाक टिडिव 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 करते, टिडिव टिडिव. आता दादा आयो आयो या करतान करते रे. काय नाही, असं नियोजन म्हणलं एक काळा छोटा भाग. मग आमचा मग दादा सकाळ धरणं मग हाताचे का लावी नाही गोंड्या रे बाहेरचे.
लावत नाही तशी.
कुठला कुठला प्रकार आहे?
काय मग चल इकडं.
चला बाय बाय.
आता मोठी काढा काय?
मोठ्या काढा घ्या अण्णा टायरचे.
हे कोण कोण काय?
बाय बाय, पुढचा भाग पुढे.
जय श्रीराम.
हाय मित्रांनो, हे काय आता मका भरायचं नियोजन चालू आहे. मग इकडे बघ एकदा, चल. हा काही मग निस्ता फार्या हाणतोय. मग काय शेंगा आणले तर मग ऐ अंगे उडदा जेवय. हो तुला धावतो थांब. हो का छोटे, हो का आबा, कसं भरतंय नियोजन? काट आहे का नाही? मी चालला छोट्या घरी. बस आता उद्या बाकीचं नियोजन उद्या हो उद्या. आता मी चाललो घरी हो घरी. डिंग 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 डिंग. हो का आमच्या अन्नाचा ट्रॅक्टर आलेला आहे असे तऱ्हेने. आणि अण्णा आता घरी चाललेला आहे. एक खेप भरले आहे त्यांनी. आणि आम्ही असं गोण्या भरतोय नियोजन मध्ये, दुसरं काय नाही. हे का असं नियोजन आहे काटामध्ये नुसतं, दुसरं काय नाही मित्रांनो. असंच काळ भंगार तोंड झालंय गोण्यावरून. विशाल सरांची एंट्री झालेली आहे. असं जबरदस्त दिसते का नाही? ए, मग पालकी में हो के सवार चली रे <laughs> तो अपने साजन. का हो सर?
काय नाही.
काय करतात तिथे?
कुठे?
तिथे काय करीत होता? झाड होय.
झाड.
कोणाला वहिनीला दिलं होय? मला वाटलं तू कसं काय सेवा करतोय इतकी काय नाही
हम्म. ते म्हणलं निघतच नव्हतं म्हणलं जरा.
त्यांना म्हणा हान बॉल बोलायचं असतं खिनभर उपटू लागाय आला का तू चोकटी निसटले बाय चोकटी नटात शोधू.
हो.
हम्म बबल्याला सांगितले आणा, पण बबल्या घरी आलाय का नाही हीच नाही पर आलाय ना.
आला आला मगच आला. हम्म.
कोणती थांब रे विशाल, मी आलो कैशी घेऊन. माया मागायला का नाही तीच कामं लावतात ला. असं एक मक्कार काढा वाटतो, मक्कार मध्येच कामं लावते ती. अय सुट्टी ए बाया बाया छोट्याला पानास आहे सकाळ. हम्म काय करतोय रे मग? मग तुला टी मध्ये नेमकं दिसतंय काय? चला घरी आता कैशी तांब्या घेऊन चाललो घरी. जातो खारी खातो गो येतो महागारी. ए यार कडनी पण मोडनला का वाकनला का ती करतच करताय लाग काय राईशा सर थांबा की राव, काय राहतच करता.
चांगले बोले कू
ए ग बस शिस्तीत शिस्तीत मस्ती करायची नाही.
येऊ
मग पन्नास कमी ना ए पन्नास पन्नास कमी होईल छोट्याने आमच्या दोन मिनिटात पन्नास कमी होतो इथे.
मग
सुट्टी नॉट म्हणतोय. ए काय करताय रे?
लंबळ भोपळा नाही काय तुमच्यातून
निकी तिथला तो काय?
घे ना
हा हा कुठं लावा की मग पाणी घाला पण.
चल ना मी हलटून.
इधर इधर मी जाऊन आलो जरा झाड. वहिनी वहिनी झाड लावते, जाऊन जाऊन आलो झाड जरा कसं काय नियोजन आहे काय आतमध्ये कसं आहे. असा आणू थांबला, आणू एक खेप भरून आलाय. आणू म्हणलं असं आता काय आता काय करायची इच्छा नाही होय. किती एक लावलंय होय त्याला दगड काय लावले तर आळ्या करायचं ती
आळ करून दगड लावले म्हणलं काय यायचं.
बारकी बारकी आणल्यात काय
हा मोठी उपसानाच.
तुझ्यामुळे लय खोल गेले असते.
हा इतकंच लांब गेले तिकडं इतकं.
हा का बघा कसं आहे नियोजन.
भारी झाड
अनुभव तर गेलाय पाकडून बरं का, वहिनी काम करते असले.
सावलीला झाड होते आणि उन्हाळ्यात ऊन लागतंय.
हा वयात होत्या. हा काय दारातली कसली झाले झाड होय अनुभव.
हा लय भारी झाल्यात.
काय नाही होत एवढं डेरेदारच होत्यात लय नाहीत मोठी होत.
त्यामुळेच आणलं तिकडलंच आणलं तुमच्या इथलं.
हम्म असं कसं भुईमुग तुला खतार दिसतोय लागा माग आपल्या तोंडापासून भुईमुगच चांगला दिसतोय.
ए, एकच खेप, एक खेप भरली की दोन?
हा.
एक एक खेप भरली की दोन?
दोन दोन.
असं बघ हम्म, करायचं. त्यांना काय बी आवडतं, नुसतं टाकायचं. ए अरे तू कायच बी काढतोय? अय बरा, कशाच बी काढतोय? ए आदू, करायचं का बंद आता?
चला.
रामकृष्ण हरी म्हणतो.
लांबके झाले, बाय बाय.
इकडे बघ, इकडे बघ राम.
लांबके झाले, बाय बाय, टाटा.
चला, बाय बाय. इथं व्हिडिओ एंड.